सरीवर सर. पावसाची कविता आहे. पाऊस जसा रोमॅन्टिक तसं शेवटचा कडवं सुद्धा रोमॅन्टिक आहे. ही कविता लिहून 28-30 वर्ष झाली. म्हणजे अशा काळातली कविता आहे जेव्हा कार्यक्रम झाल्यावर मुली येऊन शेकहँड करायच्या, आता पाया पडतात. पण आपण नाही लक्ष द्यायचं. मला असं वाटतं की केसांचा रंग कुठलाही असला तरी मनाचा हिरवा असला की पुरेसा असतो, है ना? त्यामुळे मला तरी अजूनही हे शेवटचं कडवंच जास्त आवडतं. अशा पावसात सय व्हावे तुझे येणे जाणे, उमलते ओले रान रान नवे मन तुझे. अशा पावसात सय व्हावे तुझे येणे जाणे, उमलते ओले रान रान नवे मन तुझे. जशी ओली हुर हुर थरारते रानभर, जशी ओली हुर हुर थरारते रानभर, तसे नाव थरारावे माझे तुझ्या मनभर. सरीवर सर सरीवर सर. दूर दूर नभ पार डोंगराच्या माथ्यावर, दूर दूर नभ पार डोंगराच्या माथ्यावर, धीरे धीरे गार गार पावसाचे घरदार. सरीवर सर.